नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरीची तब्येत खूपच खालावते, त्यामुळे ती रायाला सांगते की माझ्यानंतर तू माझ्या आईबाबांची काळजी घेणार ना? तर तेव्हा तो नकार देतो. तो म्हणतो त्यांची काळजी घ्यायला तूच असायला हवी. आणि आता तो मात्र पाठ फिरवून घेतो, परंतु मंजिरीचे आईवडीलही खूप रडत असतात आणि रायालाही फार त्रास होतो. त्यानंतर आता तो घरी जाऊन प्रशांतला खूप मारतो आणि तेव्हा पुन्हा त्याला तिथे ऋतुजा अडवते, परंतु आता राया त्याला म्हणतो तू कशी आहेस, तिकडे तुझ्या बहिणीचा जीव चालला आहे आणि तू याला वाचवते आहेस. तेव्हा ती म्हणते मला खात्री आहे की मंजूच्या आजारपणाबद्दल यांचा काहीच हात नाहीये. तेव्हा मात्र तो म्हणतो तुला नक्कीच कळेल एक ना एक दिवस. आणि आता मात्र राया त्याला मारतच असतो आणि तो शांत व्हावा म्हणून आता ती तिच्या मुलीला घेऊन येते आणि तुला कथाची शपथ आहे असं म्हणून रायाला शांत करते. तेव्हा राया म्हणतो एकीचा जीव वाचवण्यासाठी तू दुसरीचा जीव पणाला लावते आहे आणि तुझ्या बहिणीला तू असं वागवते आहे हे मात्र तुझ्याकडनं अपेक्षित नव्हतं. तेव्हा मात्र आता राया जाताना तिला सांगतो, भाऊ म्हणून मी तुला एक गोष्ट ठणकावून सांगतो, तू या माणसाची आज साथ देते आहे ना, पण यांनी तुझ्या बहिणीची काय अवस्था केली आहे तुला कळत नाही आणि उद्या मात्र ह्याच मुलीच्या सुद्धा तो जीवावर उठायला कमी करणार नाही हे मात्र मी तुला खात्रीने सांगून जातो. आणि असं म्हणून तो तिथून रागातच निघून जातो. दुसरीकडे आता मंदिरात पोहोचल्यावर मात्र शिवशंकराला तो प्रार्थना करतो की तू जर असंच वागला तर मी मात्र माझा शब्द खरा करेन आणि आता मला सुद्धा जगायचं नाही, तू जर तुझा चमत्कार दाखवणार नसेल तर. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की आम्ही तिला वाचवू शकलो नाही, आम्ही खूप प्रयत्न केले, परंतु आता इकडे हे सगळं रायाला मान्य नसतं. त्यामुळे आता तो शिवशंकराच्या मंदिरात जातो आणि त्यानंतर तो म्हणू लागतो की मी आज भस्मासुराला म्हणजे त्या घोरपडेला सुद्धा मारणार आहे आणि मला न्यायसुद्धा मिळून पाहिजे आहे, असं म्हणून तो आता तिथे तांडव करायला सुरुवात करणार असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.